आली आली आलेत आलेत. अय चला मैदान मोकळं करा प्रेक्षक हो. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आला, मैदानात दाखल झाला गावठी बैलांचा देवदूत आणि अखंड बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधन आहे असा नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, अर्णव साळुंके, संतोष साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरत कडाव वरचे ववले यांचा दशम हिंद केसरी बकासूर मैदानात आला आणि त्याच्यासोबत आला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स कारुंडे, अमर शेठ जगताप, अजित शेठ जगताप कारुंडे, अमर जाधव सोनगाव, अखिल ड्रायव्हर तामखडाकरांचा चिक्या मैदानात आला. या ठिकाणी समीर दिलीप भिसे, फोटोग्राफर काटेवाडी बारामती हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून समालोचनकर्त्यांना 200 इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. चला जाऊ द्या. तुमचं आहे का?
चला आता मैदान मोकळं करून घ्यायचं प्रेक्षक. चला चला प्रेक्षक, चला मैदान मोकळं करून घ्या. चला प्रेक्षक, चला मैदान मोकळं करा.
हा बापू <laughs> आहेत, पप्पू सेठ आहेत, उत्तम नाना आहेत. गेली दोन मैदाने या बैलगाडी शर्यत क्षेत्राला दाखवून दिलं, टायगर अभी जिंदा है. जाऊ द्या मोबाईल सेट, जाऊ द्या ना पटपट. चला कारुंडेकर पाय उचला, चला पटपट.
चला. चला प्रेक्षक, चला मैदान मोकळं करून घ्यायचंय. संजू भैया घ्या, चला प्रेक्षक, चला मैदान मोकळं करून घ्या.
अखंड महाराष्ट्र नाही तर जवळपास ज्या ज्या ठिकाणी हे यूट्यूब पोचलं आणि यूट्यूबच्या माध्यमातून जिथं जिथं बैलगाडी शर्यत पोहोचली, मग ते किचनच्या कोपऱ्यात सुद्धा पोचलेली आहे. आणि किचनच्या कोपऱ्यात म्हणजे आमच्या महिला भगिनींचा सुद्धा आवडता बैल म्हणून ज्या बैलाकडे पाहिलं जातं असा हा दशम हिंद केसरी बैलगाडी शर्यत क्षेत्राचा देव बकासूर.
चला हो, अय उठा उठा, सावध व्हा आणि मागे या. या ठिकाणी भावी जिल्हा परिषद सदस्य इब्राहिम भाऊ, अय इब्राहिम खान ज्यांनी मगाची सेमीच्या चिठ्ठ्या उचलल्या. अय लागल लागल लागल, चला हो या माग, नगाराव मार खाऊ या ना माग थोडं. मान्य आहे तुम्हाला बघायचंय या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला हिंद केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी बघायचा आहे, पण हा मानकरी बघत असताना लक्षात घ्यायचा आहे त्या बैलावरती एक नंबरच्या तासावरती बैलगाडी मालकावर अन्याय नाही झाला पाहिजे. मगाशी आपण पाहिलं सुंदर अशी गाडी पळत होती, पण शेवटच्या क्षणाला काय झालं. त्यामुळे लक्षात घ्या, विनाकारण पुढे येऊ नका आणि बैलगाडी मालकांचं नुकसान करू नका, कारण एका मैदानाची वाट ही वर्षभर पाहावी लागते, 365 दिवस मोजावे लागतात, तो सहजासहजी येत नाही.
आणि आजच्या मैदानासाठी नंबर टेकरिंगचं काम पाहिलं महादेव म्हणले आणि आजूबाईने सुंदर असं नंबर टेकरिंगचं काम केलं, त्यांचाही मनापासून धन्यवाद आहे. आणि आजच्या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव पलान पप्पू म्हणले माळशिरस यांचाही सकाळपासून सुंदर असं झेंडा पंच उत्तम दादा वाघमोडे माळशिरस यांचंही सुंदर असं झेंडा पंचाचं काम केलं, त्यांचंही आयोजक कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
या ठिकाणी सुंदर अशी बकासूरची गाडी फायनलला पात्र झाली, त्याबद्दल या ठिकाणी कट्टर बकासूर प्रेमी मी मगाशीच बोलता बोलता बोलून गेलो. ज्या ज्या ठिकाणी यूट्यूब पोहोचलं आणि यूट्यूबच्या माध्यमातून शर्यत पोहोचली त्या त्या ठिकाणी या बकासूर या देवावरती प्रेम करण्यात आलं. आणि या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय शेवगाव अहिल्यानगर आदरणीय रोहिणी सुतार मॅडम यांच्याकडून या ठिकाणी सागर काळभोर, निखिल यादव ज्यांनी बकासूरची सुंदर अशी सुट्टी केली त्याबद्दल ऑनलाईन दोघांना 500-500चा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना देखील 500चा इनाम आहे. रोहिणी सुतार मॅडम आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. महाराष्ट्रीयन बेंदूर सणानिमित्त सागर भैया गुजले उर्फ गोल्डी भाई यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल मैदान मंगळवार दिनांक 22 जुलै मौजे लेंगरे तालुका खानापूर जिल्हा सांगली. प्रथम आहे 71,000, द्वितीय 51,000, तृतीय 31,000, चतुर्थ 21,000, पंचम 11,000, सहावा 10,000 आणि सातवा क्रमांक 7,000. ठिकाण आहे मौजे लेंगरे तालुका खानापूर जिल्हा सांगली. एक आदत एक बैल मैदान मंगळवार दिनांक 22 जुलै. अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीनुसार गोल्डीबाई फ्रेंड सर्कल आणि MM ग्रुप लेंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल.
अय पड्याला गोंधळ घालणारे चला, गोंधळ घालत बसू नका, चला मैदान मोकळं करा.
या ठिकाणी भावी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय दत्ता भैया मगर राहणार निमगाव यांच्याकडून या ठिकाणी समालोचनकर्त्यांना 500 रुपयाचा इनाम आहे. आदरणीय दत्ता
सूर्याच्या साक्षीने स्वच्छ आणि लक्क सूर्यप्रकाशामध्ये फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज. घ्या घ्या गाड्या लावून घ्या, घेतील लावून, अजून गाड्या झुपल्याच नाही.
चला स्टेजच्या समोरचे
काय केलं पाहिजे हो शौकीन हो, काय केलं पाहिजे त्या बैलगाडी मालकांना? तुमच्या आता पाया पडायचं राहिलंय.
अय शेंगदाणवाले
एवढं काकुलतीला येऊन सांगायला लागले, राव माग या आणि माग सरून आनंद घ्या. अय शेंगदाणा राहील का आता त्याचा? सगळ्यांनी हात घातल्यावर राहील का त्याचं शेंगदाणा शिल्लक?
फक्त पुढेच राहणार.
आता कुठनं त्याला बाहेर काढायचं मोठा उघड प्रश्न आहे. जाऊ द्या त्याला बाहेर जाऊ द्या. या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले आमचे मार्गदर्शक, ज्यांनी ही बैलगाडी शर्यतीची परंपरा जोपासली आणि गोवंश वाढला पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, त्याची जोपासना झाली पाहिजे, त्यासाठी अग्रही असलेले या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले माळशिरस तालुक्याचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांना संबोधन आहे असं स्वर्गीय पैलवान शामराव आप्पा वाघमोडे माळशिरस यांना या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक, चालक, आयोजक कमिटी यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी या मैदानाचा फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज केला जातो आहे. घ्या गाड्या लावून घ्या.
आणि त्यांचे चिरंजीव पृथ्वीराज शामराव वाघमोडे यांना सोलापूर लोकमंगल यांचा बैलगाडी क्षेत्रातला पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला होता. त्यांचंही आयोजक, त्यांचंही अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे.
VIP stage जरा मोकळं करा, मान्यवर पाहुण्यांचं आगमन झालं. या जरा खाली या. फायनलचा लॉट खाली गेला ना ना.
घ्या लावून घ्या, एक फायनलचा फेरा लावून घ्यायचा आहे. या ठिकाणी माळशिरसचे विद्यमान आमदार माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलंही सहर्ष असं स्वागत आहे आयोजक कमिटीच्या वतीनं. वळा फायनलचा फेरा वळा.
चला जरा सहकार्य करा, बापूंना सहकार्य करा. एक लाशी सद्गुरू बालमामा प्रसन्न माऊली फॅन क्लब संजय सगर गिवळी.
सुंदर अशी गाडी आहे तास क्रमांक 1 वरती संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरकार गिरवे यांचा या ठिकाणी वीर आणि शंकर तास क्रमांक 1 वरती.
तास क्रमांक 2 वरती पळणारे हनुमान प्रसन्न ओम नमः शिवाय आदेश फुलम ग्रुप शरिंगीपूर साईनाथ रघुनाथ पवार यांची सुंदर अशी गाडी पळणारे.
तास क्रमांक 2 वरती आहे सुंदर अशी गाडी आहे चित्र्याची.
आणि तास क्रमांक 3 वरती श्री सद्गुरू संत बालूमामा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न करेटवारी खरसुंडी यांचा
सुंदर सुंदर अशी गाडी आहे. तास क्रमांक 3 वरती संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न घानंद सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडीकरांचा घरचा साज बब्या आणि दुर्गाची.
आणि फिरंगामध्ये प्रसन्न साधूबाबा प्रसन्न आतिशेठ अमरशेठ जगताप नानासाहेब नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ डुमाल व संतोष शेठ सालुंगे सुसगाव.
तास क्रमांक 4 वरती सुंदर अशी गाडी आहे फिरंगाई प्रसन्न सांजवा प्रसन्न अजय शेठ जगताप अमर शेठ जगताप का नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ संतोष शेठ साळुंके सुसगाव यांचा बकासूर आणि त्याच्या जोडीला चिक्या.
आणि 5 वरती सुंदर अशी गाडी पडणारे श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजीराम प्रसन्न टेंभुर हिंदकेसरी सोन्या चाळीसगाव यांची सुंदर अशी गाडी पळणारे.
सुंदर अशी गाडी आहे तास क्रमांक 5 होती श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव शिंदी यांचा या ठिकाणी टेंभुर्णीकरांचा गोल्डन आणि त्याच्या जोडीला चाळीसगाव शिंदीकरांचा पक्षा ते आजच्या ते तास क्रमांक 5 होते.
आणि 6 वरती सुंदर अशी गाडी पडले मामा मामा म्हणजे अथर्व मुळसाई माळशिरस बापूशेठ माने घरणिकी यांची सुंदर अशी गाडी पळणारे.
तास क्रमांक 6 वरती मामा बाचा अर्थमावरचा पोकल्यानवाला माळशिरस बाबूशेठ माने घरणिकेकरांचा राजा. तास क्रमांक 6 वरती घरणिकेकरांचा राजा आणि उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड व एकनाथ दादा कंदोर यांचा राजा. राजा राजाची गाडी आहे तास क्रमांक 6 वरती.
7 वरती सुंदर अशी गाडी एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील नाना शेठ प्रधान गोत जरजई अशी सुंदर गाडी अशी पडणारे.
तास क्रमांक 7 वरती आहे आई एकवीरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई दर्जाईकरांचा या ठिकाणी सर्जा आणि त्याच्या जोडीला कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव कोसगावकरांचा या ठिकाणी भुंगाडॉन भुंगाडॉन आणि सर्जा तास क्रमांक 7 वरती.
8 वरती सुंदर अशी गाडी पडणारे संत बालमामा प्रसन्न श्री दुर्गमा प्रसन्न मयूर शेठ जिमाल गगोती आणि मयूर आरवी पंकज झानके
सिरसवडी.
तास क्रमांक 8 वरती आहे संत बाळवा प्रसन्न धुळा प्रसन्न मयूर जिमल गंगोती या नावावरती नशीब आजमावत आहे कुमार रणवीर राहुलभाई पाटील अरेवी कल्याण यांचा मथुर.
प्रसन्न मयूर आदर नटेश्वरी प्रसन्न वेताल वेताल साहेब प्रसन्न सावका ग्रुप निमगाव यांची सुंदर अशी गाडी पडणारे.
तास क्रमांक 9 वरती सुंदर अशी गाडी आहे अर्धनारी नटेश्वर वेताळ साहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव निमगावकरांचा या ठिकाणी सावकार आणि त्याच्या जोडीला वांगीकरांचा महबूब महबूब आणि सावकार तास क्रमांक 9 वरती आहे.
10 वरती सुंदर अशी गाडी पडणारे हरी पठाण शाकीर पठाण व बाजी शार्दुल ग्रुप तलेगाव संभाजीनगर यांची सुंदर अशी गाडी पडणारे.
तास क्रमांक 10 वरती आहे हबीब पठाण शाकीर पठाण बाजी तास क्रमांक 10 वरती आहे हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी सम्राट आणि शेटफळकरांचा वकील मोहन दादा गायकवाड शेटफळकरांचा वकील वकील आणि सम्राट.
सुंदर अशी गाडी पडणारे.
आजच्या तास क्रमांक 10 वरती आहे.
फायनलच्या गाड्या लावून घ्या.
या लावून घ्या, फायनलच्या गाड्या लावून घ्या. जुना हिंद केसरी बैलपोळा मैदान, ओरिजिनल हिंद केसरी मानाचे मैदान, स्वर्गीय शामराव अप्पा मारुती वाघमोडे
या मित्र परिवाराच्या वतीनं भव्य दिव्य असा
या मित्र परिवाराच्या वतीनं भव्य दिव्य असा जुना हिंद केसरी बैलपोळा मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
लागल्या सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या.
लागल्या सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या.
मैदानातला एक नंबरचा
कारण आजच्या या मैदानातला एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी कोण होतोय?
माळशिरसकरांनी
परंपरा 40 वर्षाची जपली माळशिरसकरांनी.
या महाराष्ट्र मैदानाकरिता महाराष्ट्रातून अखंड बैलगाडी मालक चालक इथं उपस्थित राहिले.
आजच्या या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचा उत्साह 1,11,000, द्वितीय क्रमांक 81, 3 नंबरला 61, 4 नंबरला 41, 5 नंबरला 21, 6 नंबरला 15, 7 नंबरला 13, 8 नंबरला 11, 9 नंबरला 10 आणि 10 नंबरला 10. आणि आजच्या या मैदानासाठी फायनलसाठी पात्र ठरणाऱ्या बैलगाडी मालकांना मानाची ढाल आणि 1 नंबरसाठी चांदीची गदा आणि यासाठी सौजन्य दाते लाभलेलं आहे चिरंजीव कार्तिक राजे अक्षय शेठ घोरपडे कोरेगावकरांचं, यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सुंदर असं मैदान, पारदर्शक असं मैदान. स्वर्गीय पेलवान शामराव बाप्पा मारुती वाघमारे माळशिरस यांच्या संयुक्त वेदनांची आठवण म्हणून मग आजचा हा भव्य दिव्य हिंद केसरी जुना बैलपोळा मानाचा मैदान.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातला हसमुख चेहरा म्हणून यांच्याकडे अप्पांच्याकडे पाहिलं जात होतं. असे या ठिकाणी सर्वांच्या जीवाभावाचे आदरणीय शामराव वाघमोडे आप्पा.
घ्या बापू.
सुट्टी मेकरला विनंती आहे, जरा सहकार्य
बापूंना सहकार्य करा. सुट्टी मेकरला विनंती आहे, जरा सहकार्य करा.
पुढे बाटल्या ज्या पडलेल्या त्या घेता येत का बघा. पुढे मैदानाच्या समोर ज्या बाटल्या 2-4 पडलेल्या आहेत बघा, बाजूला घ्यायला आल्या तर घ्या, कारण फायनलचा फेरा आहे, बैलांना अडचण निर्माण होऊ शकते. फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. 10 गाड्या आणि 10 गाड्यातनं 1 नंबरचा मानकरी कोण होणार?
म्हणून चालत नाही,
इथं नुसतं मालकाने म्हणून चालत नाही, बैल पळायला लागतात आणि बैल पळले की मालकाचं नाव होत असतं.
आणि या ठिकाणी आपली बैल प्यारी,
नाहीतर सगळ्यांना या ठिकाणी आपली बैल प्यारीच असतात.
आणि आजच्या मैदानासाठी उपस्थित लावलेले
आणि आजच्या मैदानासाठी उपस्थित लावलेले विद्यमान माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचं या मैदानात आगमन झालं आणि या मैदानाला येऊन उपस्थिती लावली, त्यांचं आयोजक कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
जानकर साहेब
आपला माणूस आपला आमदार उत्तमराव जानकर साहेबांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आम्ही करतोय. आपलं स्वागत आहे, welcome आहे.
राहणार का गाड्या उभ्या, राहणार का,
राहणार का गाड्या उभ्या, राहणार का? पप्पू अण्णा, पप्पू शेठ म्हणले घ्या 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 गाड्या लावून घ्या.
लावून घ्या,
बराचसा वेळ चालला, जरा सहकार्य करा.
बराचसा वेळ चालला, जरा सहकार्य करा. सुट्टी मेकरला विनंती, जरा सहकार्य करा बापूंना.
एक नंबरला शंकर आणि वीर,
एक नंबरला शंकर आणि वीर, 2 नंबरवरती चित्र्या चित्र्या, 3 नंबरवरती बब्या दुर्गा, 4 नंबरवरती बकासूर आणि चिक्या, 5 नंबरवरती गोल्डन आणि पक्षा, 6 नंबरवरती राजा राजा, 7 नंबरवरती भोंगा सर्जा, 8 नंबरवरती मथुर आणि रायफल, 9 नंबरवरती सावकर आणि महबूब आणि 10 नंबरवरती
खाली उतरता का आम्ही उतरू खाली?
अहो ऐका ना,
खाली उतरता का आम्ही उतरू खाली?
अहो ऐका ना.
सुटला सुटला हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातला फायनलचा फेरा सुटला. फेर होतो एक नंबरचा मानकरी.
सुंदर अशा गाड्या पोहोचल्या. अलीकडे मथुर, अलीकडे बक्या पळतोय.
अरे अरे
काठाकी.
वाजवा वाजवा वाजवा.
Nagesh, Nagesh.